कामावरून घरी येत असताना कवलापूरमध्ये गाडी स्लिप होऊन झालेल्या अपघातात राजाराम सुखदेव पवार, राहणार सिद्धेश्वर गल्ली, कवलापूर यांचा मृत्यू झाला आहे. तर दुचाकी चालवणारा तानाजी उर्फ सचिन तुकाराम देसाई, राहणार मजले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गणपती सुखदेव पवार व 59, राहणार गीतानगर, कवलापूर यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांचा भाऊ राजाराम पवार आणि संशयित सचिन देसाई हे दोघे इलेक्ट्रिशियनचे काम करतात. 18 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास संशयित सचिन देसाई यांच्या MH 09 T 9927 या दुचाकीच्या पाठीमागे बसून राजाराम पवार कुमठे फाटा ते कवलापूर येथे येत असताना कवलापूर तुकाई मंदिर कमानीजवळ रस्त्यावर दुचाकी स्लिप होऊन दोघेही गाडीवरून रस्त्यावर पडले. या अपघातात राजाराम पवार यांच्या डोकीस मार लागून ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू असताना 2 सप्टेंबर रोजी पहाटे 4:30 वाजता ते मयत झाले आहेत. त्यांच्या मरणास मोटरसायकल चालक तानाजी उर्फ सचिन देसाई हा कारणीभूत आहे, असे फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार तानाजी उर्फ सचिन देसाई यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.